सूट सूट होतं नाही गाडी जरा. वेटिंग सांगितलं काय चहा वगैरे काय मागव किती दिवसांनी
विदाऊट रजिस्ट्रेशन आपण गाडी सोडत नाही हो
असं. श्रीराम मित्रांनो, तर खूप दिवसानंतर आपला एक ब्लॉग येतोय. तर आज आम्ही चालले आहेत निकुंज कुठे चालले सांग जरा मित्रांना आपल्या.
चाललो आज जरा गाडी घ्यायला चाललो.
एक कालच निकून गाडी बुक केली.
युनिकॉर्न गाडी बुक केली आहे.
आज गणपती पण आहेत आपले टिळाचे, तर गाडी आणायला चाललोय युनिकॉर्न. तर तुम्ही बघा, आम्ही युनिकॉर्न आणि गाडी आणायला चाललोय. मित्रांनो, आज दुसऱ्या रोडने चालले आहेत, कारण की आपला मेन रोड आहे तो भविष्यात जायचा तो बनवायला घेतला आहे. तर आता हा बघा दुसरा शॉर्टकट रस्त्याने चाललो.
ही पहिल्याची गाडी होती माझी.
ही निकुंजची जुनी गाडी हे बघा, बघू शकता तुम्ही, शाईन. किती वर्ष वापरली रे निकू?
गाडी दोन हजार पाच चार ला घेतलेली आहे. जाम जुनी झाली
म्हणजे जवळजवळ वीस एकोणीस वीस वर्ष झाले. हा इकडनं आपला आहे आपला गाव
संध्याकाळी चार साडेचार वाजता गणपती घ्यायला
मित्रांनो, आपला हा बोईसर एक्सप्रेस निकुंजने गाडी बुक केली आहे, तिथे पोहोचलेले आहेत. पार्किंग लावतो इथे. बस, बघू शकता तुम्ही. हा सु मारुती सुझुकीचा इकडून चाललाय, मध्ये जातो आता, बघतो गाडी बुक वगैरे केलंय का नाही सर्व गाडी?
सगळं झालं, फक्त गाडी उचलायची आपल्याला.
उचलायचं आहे का? अरे बघा ते सर युनिकॉर्न गाडी. कोणती कलर घेतलंय रे?
हा ब्लॅक आहे आपली ब्लॅक.
म्हणजे ही अशीच ब्लॅकच असणार आहे.
हा तीच आहे तीच
आणि हे काटाळ्या गावचे आपले मित्र. काय बोलतो, बरं आहे ना?
हो गाडी गेला.
गाडी गेला निकुंज.
कोणती?
युनिकॉर्न पण गाडी गेला वासाठी आता निकुंज गाडी घ्यायला.
तो होता ना. हा हा चेंज का.
टी बी टू हंड्रेड. ही कोणती गाडी आहे? क्लास वाटते रे गाडी.
ही घेऊ का मी ही घेऊ का मी चार
बस ना गाडीवर, बस बस गाडीवर बस. काय करतो? ही घेतो का निखिल?
मन आलं रे माझा या गाडीवर.
काय करतो? काय बस ना गाडीवर बस.
करू का चेंज
एकदा फोटो बिटो शूट करू थोडा. हो सूट सूट होते नाही गाडी जरा.
कुठं होते ना
सूट होती ही गाडी. दुसरी कुठली गाडी बघू शकता तुम्ही इथं.
ते आपले मित्रच आहेत काटाळ्याचे. काय करतो रे?
काय करू इकडे दोन तास थांबायला सांगितला.
पेपर वाचायला लागला हेल्मेट वगैरे हेल्मेट हेल्मेट चेक करतो आता इथे.
हेल्मेट कोणतं घेऊ ते बघ. आणि इकडे टाकलं होत्या
डुप्लिकेट आहे रे हा. हलका एकदम बघ चेक कर जरा. हेल्मेट
होतो का पहिले बघतो ना.
तुटला भेटला तर वांद्यावर येऊन जाईल. शोरूम तर चांगला आहे पण जाम स्लो काम आहे तिकडे. हे टीव्ही इकडे टीव्ही नुसतेच काही कामाचे नाही मी तरी लावलंय. नुसतं टीव्ही
हेल्मेट आपल्याला यो ठीकठाक आहे यार, काय करेल.
हेल्मेट तर सर्वच खराब आहेत पण
फुकटचा भेटतं तर घेऊ.
घ्यायला लागेल. फुकट ना आपले पैसे येतात रे.
हा म्हणजे तेच ते.
दोन तास वेटिंग सांगितलं काय चहा वगैरे काय मागव.
काहीतरी कॉफी सांग सांगतो त्या काकू आली ना ती. का काय ते नाही ती- नाही अरे नाही रे इकडे एक काकू चहा सर्व्हिस हा तर अं, त्यांना सांगतो मी आल्यावर.
का कोण कोणाचं का देते देतात का? सर्व्हिस देतात का चांगली?
सध्या आता पेपर वाचतोय बघ. कोणता पेपर आहे? एन बी टी
कुठला पेपर आहे बघा. चला चला नंतर बघू काय देतात का काय खायला प्यायला काय देतात का बघू. दोन
नाही पहिले कॉ कॉफी चहा भेटतो असं खारी टोस्ट तुला भेटत पाहिजे असेल तर आपल्याला बाहेर जायला लागेल.
नाही नाही ते चहा दिला तरी बोलले आहेत मामा आणि मामी.
तुला ना
पाणी चहा कॉफी काय
घेण्यासाठी आलेले आहेत. आता हा व्हिडिओ कॉल बघा कोणाचा आलाय. हो हो लागेल ना.
चार तुला
दोन कॉफी द्या दोन कॉफी.
बघा व्हिडिओ कॉल कोणाचा आलेला आहे.
हा जाम बोलत होता मला का गाडी नाही घेणार गाडी नाही घेणार.
घेतली ना बाई गाडी. कुठे आहे कुठे? आहे कुठे? हा? मला माहिती नाही मिळत की निकुंज गाडी घेतोय का काय घेतोय. त्यामुळे सरप्राईज भेटेल सगळ्यांना संध्याकाळी.
कोणालाच सांगितलं नाही माहित अजून.
हा. काय मामा बरोबर ना? पार्टी पण पार्टी पण होणार जोरदार.
सस्पेन्स आहे गावात कोणालाच माहित नाही मित्रांना नाही माहित कोणाला नाही फक्त सार्थकला सांगितलंय
हा. फक्त मला आता माहित पडला का गाडी घ्यायला जायचं तेव्हा आलो मी. पण इथं वेटिंगवर ठेवलंय चहा वगैरे पाणी पण विचारलं ना अजूनपर्यंत मी काय बोलणार?
नाही नाही ती ताई आलेली कोणती होती ती ती सांग हा विचार मी सांगितलं दोन कॉफी आपल्याला
विचारलं का? पण दीड लाख रुपयाची गाडी घ्यायची ना चहा नाही देणार तर काय फायदा काय रे?
दोन कॉफी बोललोय.
ठीक आहे चहा तुम्हाला दाखवतो चहा वगैरे कसं आहे टेस्ट वगैरे कसं आहे सांगतो तुम्हाला. एक कॉफी कॉफी वगैरे आलेली आहे.
बस पान नका ना
आणि हा फोन पण आलेला आहे शुभमचा. पानवाले बाबा.
पानवाले बाबा आहे ते यांना सांगूनच मी गाडीचा हे हे केलं आपलं
जे आज जी गाडी घेतली आपण ती यांच्याच मुहूर्तावर सांगून घेतलेली आहे. बरोबर ना? बघा मित्रांनो तो कॉफी वगैरे दिली. एक कॉफी कमी दिली तरी पण. कॉफी.
घे तुला घे.
आणतील ना कॉफी ते. आपण टेस्ट चांगला आहे ना?
मस्त लागतं रे एक नंबर काय का मम्मी कॉफी कशी आहे
कॉफी पण चांगली आहे ना गाडी पण एक नंबर आहे.
त्यांना आपलं हे पेपर वर्क सर्व हेल्मेट हेल्मेट आलेली आहे. हे भाऊ आहेत ते आपल्याला सांगतायत. तर तुमचं नाव काय?
सापटे कारगिल सापटे
नाही. ओके. त्यांनी आप- आपण यांच्याकडेच बुक केलं आहे गाडी.
हे सर्व हे सर्व्हिस बुक आहे हे सर्व्हिस बुक
हम्म. बसा ना तुम्ही बसा बसून सांगा.
हां हां सर्व्हिसिंग वगैरे आहे ना.
पाणी पडतो इकडे ते खुर्ची जरा पुढे फेक.
बसा तुम्ही इकडे बसा ना सांगा बसून सांगा. बसा दोन मिनिटं तिकडे नसेल आमचा चॅनल आहे ना आमचा.
युट्यूब युट्यूब युट्यूबला टाकतो नाही हा आपली सर्व्हिस बुक आहे सर्व्हिस बुकमध्ये आपलं सर्व मेन्शन केलेलं आहे.
हां
ठीक आहे पंधरा ते तीस दिवसामध्ये गाडी फिरू ना फिरू फर्स्ट सर्व्हिसिंग करायची आणि तुम्हाला फोन येणारच इकडून सर्व्हिस टाईम झाला का त्याच्या आधी येणार कॉल दहा दिवसांनी. आणि पासिंगसाठी पासिंगचा नंबर आता रजिस्ट्रेशन झालं आहे पण नंबर प्लेट जेव्हा येणार तेव्हा तुम्हाला फोन येणार.
पासिंग किती दिवसांनी होईल?
पासिंग झाली रजिस्ट्रेशन झाले हो मग विदाऊट रजिस्ट्रेशन आपण गाडी सोडत नाही करू हो.
लगेच? आणि नंबर किती दिवसांनी येईल? असं. आणि न- आपला नंबर किती दिवसांनी येईल?
नंबर येईल ना मेसेज येईल.
आणि न दुसरं आपल्याला फेवरेट नंबर घ्यायचा असेल तर?
ते तुमच्यावर आहे आर टी ओकडून प पावती घेऊन यायची आणि इकडे सबमिट करायची.
असं करायचं.
येस
ठीक आहे.
सर्व्हिस
मामा शांत बसले तिकडे सर्व ऐकतायत काय आहे ते. हेल्मेट तर भेटलंय हे पेपर्स सर्व भेटले आणि दुसरं काय काय आपल्याला भेटणार आहे सोबत?
बस एवढंच सर. आणि पार्किंग कवर आणि हेल्मेट आणि गार्ड वगैरे तर लावलेत आपण.
चालतंय का? गाडी कुठे रेडी करून ठेवलंय का?
गाडी आहे बाहेर हा मी चेक करून आलो तुम्ही उठू नका तुम्ही बघू नका पहिले
तर मित्रांनो आपल्याला सर्व पेपर वगैरे भेटलेत. ते चाललेत. गाडी कुठे आहे चेक करतायत. गाडीचा कवर आहे का?
गाडीचा कवर
आता काढू नको राहू दे. आपण घरी गेल्यावर त्याला बघू कसं आहे काय आहे.
बघा आपली गाडी. वॉशिंग वगैरे करून झालेली आहे पूर्ण.
मित्रांनो बघा हे पॉलिश करावं आपली गाडी एकदम. ब्रँड कवर वगैरे होता त्याला काढला पूर्ण आता एकदम पॉलिश
वॉशिंग केली आता पॉलिश करायला लावलंय.
दोन हजार
घेतलं कॉफी चहा?
तर हे झालंय हार लावतो गाडीला इथे. मस्त. मी पण हार लावत आहे गाडीला. लावच मामा हात लाव ना. हार वगैरे लावताना. आपला डॉन पण आलेला आहे जिओ जा ना तू तुझा फोटो काढतोय. जिओ पण आलेला फुकटचा फोटो काढायला. हा. आता जातो इकडे गाडी घेऊन डायरेक्ट कोळगावला आपल्या मा- गणपती बाबाच्या मंदिरामध्ये. चला निघून कोण घेतो गाडी? कोणा मागे? कोण घेतोय गाडी? पहिला मान अं, वडिलांना असतो म्हणून गाडी घेत आहे आता आता आपली निघत आहे. हेल्मेट हेल्मेट नको घालू सध्या राहू दे.
आपल्या वाड्याला काम आहे.
हो.
गाडी कामा आली आता वाड्याला.
थांबा थांबा
थांब.
पेट्रोल टाकलाय का रे?
गाडी घालवलंय.
चेसिस नंबर चेक करायला लागेल
घेतलेली आता इथून डायरेक्ट आता कुठे जातो आपण कोळगाव मंदिर तर
आता कोळगाव मंदिरात जाऊ तिकडे भटजीला आपण सांगितलं आहे का पूजा करायची आहे म्हणून ते पण रेडी आहे तिकडे.
हा हा तिकडे जाऊ आणि तुम्हाला दाखवतो गणपती हा न तिकडे घरी चला
तर जाऊ आता. जाऊया. आता चाललो. Thank you पोचलो कोळगाव गणपती मंदिर. हा बघा. हा बघा हार आपला. कमळाची फुलं. हा गणपती मंदिर.
हे दाखवून ना परत मागणार.
बघा आपली गाडी. रमण आहेत पूजा करायला.
थोडी अटक सांगा गाडी समोर घेऊ.
डबल स्टँडवर लावा गाडी.
मोरया. इकडे एकदम चांगली पूजा झालेली आहे गाडीची. हे आपल्या कोळगावचं मंदिर बघा गर्दी बघा आज किती आहे. पूर्णपणे पूजा झालेली आहे बघा. तर आपल्या शुभमच्या इकडे आलेत गणपती दर्शन घ्यायला. हे बघा गणपती बाप्पा मोरया. तर निघू. काय वाटते आज तुला गाडी?
काय वाटते आज खूप चांगलं वाटते गणपतीच्या दिवशी गाडी घेतली आहे
हम्म.
खूप चांगलं वाटते
आपले जे आपल्याला सबस्क्राईब केले त्यांना काय सांगेल तू?
सबस्क्राईबला सांगेल का असं सबस्क्राईब करा लाईक करा फॉलो करा शेअर करा
सपोर्ट दाखवा असाच.
दाखवा जरा सपोर्ट.